नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, police bharati दोन हजार तेवीस बाबत त्यांनी एक प्रेस नोट प्रसिद्ध केलेली आहे. प्रेस नोटबाबत डिटेल माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, आज त्यांनी ही प्रेस नोट प्रसिद्ध केलेली आहे. police bharati दोन हजार तेवीसमधील पोलीस शिपाई संवर्गातील पदांसाठी आवेदन अर्ज केलेल्या उमेदवारांना कळविण्यात येते की दिनांक एकतीस तीन दोन हजार चोवीसपर्यंत आवेदन अर्ज सादर करण्याबाबत यांच्या संकेतस्थळावर सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. राज्य शासनाने नुकतेच मराठा आरक्षण विधेयक संमत केले असून त्यांची अंमलबजावणी प्रक्रिया शासन स्तरावर सुरू आहे. त्याप्रमाणे उमेदवारांना एस ई बी सी प्रमाणपत्र मिळण्यास विलंब लागत आहे, म्हणून सर्व उमेदवारांना आवेदन अर्ज सादर करण्यासाठी अंतिम मुदत दिनांक पंधरा चार दोन हजार चोवीस करण्यात येत आहे. बघा, त्यांनी फॉर्म भरण्याची जी अंतिम तारीख आहे त्याच्यामध्ये वाढ केलेली आहे. पंधरा एप्रिलपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. अंतिम दिनांकापूर्वी काही उमेदवारांना तांत्रिक अडचणीमुळे प्रमाणपत्र मिळण्यास विलंब होत असल्यास अशा उमेदवारांनी प्रमाणपत्र मिळण्यासाठी केलेल्या अर्जाची पोचपावतीसह आवेदन अर्ज सादर करावा. मात्र कागदपत्र पडताळणीवेळी त्यांच्याकडे विहित नमुन्यातील सर्व कागदपत्रे असणे आवश्यक आहेत. एस ई बी सी प्रमाणपत्र मिळण्यास वेळ लागत असल्यामुळे त्यांनी फॉर्म भरण्याची अंतिम तारीख वाढवून दिलेली आहे. पंधरा एप्रिलपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. बघा विद्यार्थी मित्रांनो, कागदपत्र पडताळणीच्या वेळी तुमच्याकडे सर्व डॉक्युमेंट्स असणे आवश्यक आहेत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.